नाही, शिंदे साहेबांच्या जीवावर आमचं राजकारण चाललेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या जीवावर राजकारण करतोय, कारण आम्ही मी निवडून आल्यानंतर मी महाविका महायुतीला पाठिंबा दिला, महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. ते अडीच वर्षाच्या काळामध्ये जे भोगलं ते आता दीड वर्षात त्याचं समाधान लाभतं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास काम होत आहे, कार्यकर्त्यांनाही दिलासा मिळतो आहे आणि खूप सुंदर पद्धतीत एक विकासाचं काम मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात करता आलं. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचे आभार मानले तितके कमी आहे आणि भविष्यात त्यांची साथ राहील अशीच मला असं याच्याबद्दल शंका नाही.
शिंदे साहेबांनी सांगितलं तर रक्षा खडसेंचा प्रचार करणार का तुम्ही?
ऑलरेडी मी महाविकास आघाडीमध्ये आहे, त्याच्यामुळे प्रचार करण्याची आवश्यकता नाही, प्रचार करेलच मी. आणि रक्षाताईंनी मुक्ताईनगर, बोदवड आणि रावेरमध्ये इतकं काम केलं आहे की त्यांना ह्या मतदारसंघात काही अडचणच नाही, त्याच्यामुळे मी कामच केलं पाहिजे असं काही नाही आहे. त्यांनी परवा सांगितलं ना आपल्याला, आपल्याच बाईटच्या माध्यमातून मी ऐकलं ते की त्यांच्या माध्यमातून लोकसभेचे जे काम त्यांनी केलं आहे, मुक्ताईनगर, रावेर, बोदवडमध्ये इतकं काम केलं आहे आणि शेवटी मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मा सर्वसामान्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचीच निवडणूक ही आहे, त्याच्यामुळे मोदी साहेबांच्या पाठीमागे सर्वसामान्य व्यक्ती उभा असताना मी तर खासदारांची निवडणूक असं बघतच नाही, मोदी साहेबांचीच निवडणूक अशी बघतो.